नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा या कलाकारांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. निमित्त वेगळा आहे, वेब सिरीज आहे, झी फाईव्ह एक नवीन वेब सिरीज घेऊन येते मराठीतून आणि जॉनरा त्याचा हॉरर आहे. सो मराठीमध्ये अशा पद्धतीचं बऱ्याच काळानंतर वेब सिरीज किंवा वेब मालिका या क्षेत्रामध्ये असं काहीतरी घडताना आपल्याला अ, दिसणार आहे. तीस तारखेला ती आपल्या भेटीस येते. सुरुवातच मला अशी करायची आहे, वेब सिरीजनी या तुमची निवड केलेली आहे की तुम्ही या वेब सिरीजला निवडलेत?
म्हणजे आता हॉरर आहे, घाबरवणारी सिरियल आहे, मराठीत पहिल्यांदा होते असं तूच म्हणालास आणि याच्यासाठी तुमची निवड झाली, याच्यात सगळं काही आलं असं मला वाटतं.
वा, पण तुमचे अ, परिमाण काय असतात की हा असं काहीतरी असेल, या या गोष्टी असतील एखाद्या कलाकृतीमध्ये तर मी त्याच्यात काम करेन?
हा? मी खूप स्वार्थी ऍक्टर आहे.
हम्म.
म्हणजे माझ्या गुरूंनी सत्यदेव दुबेजींनी सांगितलेलं आहे की actor has to be very selfish in positive way. आधी तुझा रोल चांगला पाहिजे, डायरेक्टर चांगला पाहिजे, को ऍक्टर चांगले पाहिजेत आणि कथा तर चांगली पाहिजेच पाहिजे, पण सगळ्यात आधी तुझा रोल चांगला पाहिजे असं मी बघतो.
वा.
माझा म्हणजे असं मी बघतो आणि मग मी काम करतो.
तुम्ही सुद्धा असे समविचारी आहात का?
सगळ्यांनीच त्यांना- I guess-
हो, म्हणजे generally तेच असतं.
हो, नाही, आणि रोल मेजरली त्याचा अ, काय त्याला म्हणतात की Length wise किंवा तुम्ही किती वेळ स्क्रीनवर, स्क्रीन टाइम किती आहे काय, त्याच्यापेक्षा जास्त सिग्निफिकन्स त्या कॅरेक्टरचा काय आहे, त्या रोलचा काय आहे.
Length. काय म्हणणं त्या
तो जरीही दहा मिनिटासाठी जरी असेल, पंधरा मिनिटासाठी जरी असेल, तरीही त्याचा सिग्निफिकन्स किती आहे त्या स्टोरीमध्ये हे खूप महत्त्वाचं असतं. आणि अ, अ, ह्या अख्ख्या कथेत मला असं वाटतंय की ज्या ज्या प्रकारचे कॅरेक्टर्स आहेत ना आणि त्यांचा सिग्निफिकन्स जसा आहे ना, मी तरी I would have been for for any character असं मला वाटतंय.
हो.
हो, खूप छान बोलला हा.
वा, क्या
म्हणजे लेंथ महत्वाची नसते, डेप्थ महत्वाची असते चांगल्या ऍक्टरसाठी.
डेफिनेटली. निश्चितच. अ, थेट आपण थोडा जॉनराला हात घालूयात. हॉरर असा हा जॉनरा आहे. आम्ही त्याचं जे काही ग्लिम्सेस वगैरे पाहतोय, टीजर पाहतोय, ट्रेलर पाहतोय, त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं ट्रीटमेंट दिसते या वेब सिरीजला. आणि असंही सांगितलं जातं की मराठीमध्ये अशा पद्धतीचं हे पहिलंच काहीतरी होतं. म्हणजे शर्मिष्ठा राऊतला सुद्धा मी आता भेटलो, तिने सुद्धा असंच सांगितलं. सो अशा पद्धतीच्या मराठीमध्ये ज्या अ, गोष्टी आहेत किंवा दंतकथा आहेत, म्हणजे महाराष्ट्राला काय काय कमी नाही या सगळ्या गोष्टींची, भरमसाठ आहे. अंधश्रद्धा, श्रद्धा, दंतकथा परंपराच आहे महाराष्ट्राला. अशा पद्धतीच्या विषयांना आत्ताचे जे लेखक अ, किंवा दिग्दर्शक आहेत ते का हात घालत नाहीत किंवा का इतका वेळ लागतो आपल्याला अशा पद्धतीच्या गोष्टी यासारख्या या माध्यमांवरती आणण्यासाठी? काय वाटतं?
नाही, हात तर घातलाय. मला तरी असं वाटतं की मुद्दा तो नाही आहे की कोण कशाला हात घालत नाही किंवा काय नाही. प्रत्येकाला एक वेगळ्या प्रकारची कथा मांडायची असते. त्याला त्या काळाला तो सिग्निफिकंट आहे का, ते रेलिव्हंट आहे का, आत्ताच्या काळात कुठल्या गोष्टी रेलिव्हंट आहेत आणि कुठल्या गोष्टी लोकांपर्यंत पोचवायची आपल्याला गरज वाटते किंवा हे लोकांपर्यंत पोचेल, हे त्यांना पटेल आणि त्यांना आवडेल, ह्या गोष्टीची सगळ्यात जास्त गरज असते. अंधार माया ही ज्या प्रकारे विणली गेली आहे ना स्टोरी, त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या दंतकथा, त्याच्यानंतर सुपरस्टिशनमधल्या काही गोष्टी आहेत, हॉरर गोष्टी आहेत, भूतांच्या आहेत. तर हे असून सुद्धा ते कुठेही असं नाही वाटत की हे काही क्लिशेड आहे का. हे ज्या प्रकारे ह्याची मांडणी झाली आहे ना, ज्या प्रकारे ह्याला स्टोरीमध्ये विणलं गेलं आहे ना, ते क्राफ्ट खूप चांगल्या प्रकारे ह्याच्यात तरी केलंय. आणि ते क्राफ्ट अचीव करायला खूप वेळ लागतो, खूप ते एवढं सोपं नाही आहे. कारण की भूत म्हटलं की खूप लवकर लोक हे होतं की अच्छा भूत ना ते तर नसतं, ते आपण क्लिशे. पण त्याला तुम्ही किती रिअलिझमने किंवा रिअलिस्टिक प्रकारे मांडू शकता हे मला तरी वाटतं अंधार मायाने केलंय. आणि ते बाकी लोक पण अचीव करायचा प्रयत्न करतायत, but it is not easy, म्हणून ते एवढ्या लवकर येत नाही.
आणि मला असं वाटतं की आत्ता <clears throat> गेल्या वर्षीच आदित्य सरपोतदारची मुंजा आली होती.
हम्म.
हम्म.
मुंजा म्हणजे ती हिंदी जरी असली तरी बॅकग्राऊंड सगळी मराठी होती,
हम्म.
अगदी.
बरोबर.
कोकणातली होती. त्याच्यामुळे आनंदाची गोष्ट ही होती की ही आहे असं मला वाटतं की आपण बिहारचं टोन असलेले ऍक्टर्स आणि ती कथा आपण पाहतो, युपीचे टोन असलेली कथा पाहतो, पंजाबीची टोन असलेली कथा पाहतो, मराठीचा लहेजा असलेली हिंदी कथा
हम्म.
हम्म.
आपण फार कमी पाहायचो, जे मुंजाने ब्रेक केलं असं मला वाटतं. आणि लोकांना घाबरणे ही जी भावना आहे ना, ही आवडते असं मला वाटतं. <laughs> पण लोकांना तुम्ही नीट घाबरवलं पाहिजे, नीट छान घाबरवलं पाहिजे, आणि ते नीट घाबरवणं ह्याच्यामध्ये होईल असं मला वाटतं.
हा.
वा वा, क्या बात आहे. परंतु अ, प्रत्येक माध्यमाची एक त्याची त्याची गरज असते, त्याच्या त्याच्या काही अ, परिमाण असतात. सो वेब सिरीज आहे ही, असे कुठले याच्यामध्ये अ, अ, या गरज पूर्ण केलेल्या आहेत या वेब सिरीजने, ज्याच्यामुळे ही फार परिमा परिणामकारक ठरेल?
एकतर कुठल्याही गोष्टीला ना असं हे करू नये की हे नाटक, हा सिनेमा, ही वेब सिरीज, गोष्ट आणि गोष्ट मांडणं ह्या दोनच गोष्टी असतात की जी लिहिलेली गोष्ट आहे ती मांडण्याच्या स्वरूपात आहे की नाही आणि ती मांडल्यावरती छान वाटते की नाही. मग ती प्रत्येक म्हणजे टेक्निकली बदल होतो, पण गोष्ट आणि तशी मांडण्याची पद्धत तर सेमच असते.
हम्म.
आणि मला असं वाटतं ही गोष्ट खूप छान आहे. ॲक्टर्स आपलं आपलं काम करतच होते, पण वातावरण निर्मिती करणं ह्याच्यात सगळ्यात जास्त हातभार लावला तो म्हणजे दिग्दर्शक, डी ओ पी आणि आर्ट टीम. तर त्या तिघांनी मिळून जे वातावरण तयार केलंय, जे ह्या वेबसिरीजसाठी गरजेचं होतं, भीतीदायक वातावरण किंवा टेकिंग असं आहे की, अ, गूढ काहीतरी सतत आहे असं जाणवत राहतं. तर मला असं वाटतं हे टेक्निकली अचीव्ह केलेलं आहे जे आपण ट्रेलरमध्ये पण बघू शकतोय. तर I hope सगळ्यांना खूप आवडेल.
वा, निश्चितच. अ, ह्याच संदर्भात मला असं विचार, तुम्ही तिघे सुद्धा कलाकार आहात उत्तम आणि वेगवेगळ्या माध्यमांवरती तुम्ही वावरताय, म्हणजे रंगभूमी असेल, अ, सिनेमा असेल, मालिका असेल किंवा आता वेब सिरीज जे नवीन माध्यम आहे, रील्स असतील, त्याच्यावर सुद्धा तू उत्तमरित्या वावरतो. सो फिल्ममध्ये किंवा नाटकामध्ये काम करणं, अभिनय करणं, अभिनयाच्या संदर्भात थोडंसं बोलूया.
हं.
टेक्निकली त्याच्यामध्ये काही गोष्टी अ, खालीवर असतात किंवा नाटकात आपण थोडं लाऊड करतो, सिनेमामध्ये खूप क्लोज असल्यामुळे तिकडे थोडंसं आपल्याला सॉफ्ट करायला लागतं. सो वेब सिरीज किंवा वेब सिरीज या माध्यमात काम करणं किंवा अभिनय करणं ह्यात काय फरक आहे साधारण? तुम्ही काय अनुभवलंय का असं?
नाही, म- मला तरी असं कधी अनुभवलं म्हणजे मी तरी नाही आहे.
हं.
आणि एक तर मला खरंच सांगायला म्हणजे आता तू विषय काढलाच आहेस तो मी सांगतोय थोडक्यातच की खूप म्हटलं जातंय की थिएटरमध्ये तुम्हाला खूप गोष्टी करायला लागते, असं खरंच नाहीये.
हो, असं आता नाही उरलंय.
म्हणजे आता म्हणजे हो.
म्हणजे तो आत्ताची जी चालू असलेली जी दहा नाटकं बघ, दहाच्या दहा इतकी आत्ताची नॅचरल परफॉर्म करणारी आहेत किंवा अगदी तू घरात बसल्यावर कोण कसं बोलेल असं बोलणारी आहेत.
अगदी अगदी.
तर ते जे आहे ना बॅरियर, ते आता नाही राहिले. आधी थिएटर एकॉस्टिक्समुळे ते थ्रो जास्त ठेवावा लागायचा, पण ऍक्टिंग लाऊड नाही करायचं, फक्त व्हॉल्यूम आणि थ्रो जास्त असायचा.
टेक्नॉलॉजीमुळे आता त्या थोड्या हम्म.
आता तर हा हा
थिएट्रिकॅलिटी आधी ते होती, पण आता नॅचरलिझम कडे, वास्तवाकडे
हां, ते
वास्तव.
हो.
सगळेजण गेलेले आहेत.
आणि आता लेपल माईक वापरायला लागले, त्यामुळे थ्रो आणि व्हॉल्यूमचा पण जो ते टेक्निकल बॅरियर होतं तेही निघून गेले.
तर हां.
तर मला नाही, मगाशी म्हटल्याप्रमाणे मला असं नाही वाटत की आता चित्रपटात करतो तर वेगळी ऍक्टिंग करूया, वेब सिरीज करतो तर वेगळी ऍक्टिंग, नाही.
हां. असं नाही.
ते पात्र जे म्हणू पाहतायत ते ऑनेस्टली त्या काही मिनिटात सेकंदात म्हणूया, हे मला असं वाटतं ऍक्टिंगचं रहस्य.
आणि मला हे पण म्हणायला आवडेल की कॅमेराच्या लेन्सनुसार पण कधी कधी काही गोष्टी चेंज होतात. फक्त तीच गोष्ट आहे की आता क्लोज लागलेला असताना मी ह्याच गोष्टी भरपूर जर करत असेन, म्हणजे त्याच्यावर जर जास्त भार असेल तर मग ते नाही, ते फक्त पण ह्या टेक्निकॅलिटीज
हम्म. एक्झॅक्टली.
हा, अगदीच technical आहे की
it is very पण मीडियम मध्ये नाही, मला नाही वाटत चेंज
मग
हां सर.
होत.
याच्यामध्ये मला आहे ना एक महत्वाचा पॉइंट असा आत्ता सुचलाय की अ, म- म्हणजे आमच्या वेळेला एकोणीसशे वगैरे असं नाही बोलत आहे मी, पण थिएटरमध्ये आम्ही जेव्हा का- काम करायचो आणि मी त्या स्कूलचा आहे की <clears throat> पोटातून बोललं पाहिजे, शेवटपर्यंत ऐकू गेलं पाहिजे.
हां. <chuckles> हम्म.
आणि थिएटर आत्ता काय झालं, लोक डायरेक्ट मालिकेमध्ये काम करायला लागले. <clears throat> जागतिक सिनेमा ओपन झाला, काही काही ऍक्टर्सना इमिटेट करायला लागले, मग हळू बोललं तरी, दिलीप कुमार सारखं बोललं तरी, म्हणून लेपल वापरायला लागले.
हम्म.
आणि ते लोकांना असं वाटलं, अरे यार आपण ह्याच्यामध्ये तर सक्सेसफुल आहोत सिनेमामध्ये, आपण थिएटर नाही केलं तर मग आपल्याला कोणी ऍक्टर म्हणणार नाही. सो मला नाटकात काम करायचं आहे, चंदू प्लीज, चंदू चंदू चंद्रकांत कुलकर्णी, चंदू मला नाटकात काम करायचं आहे, अरे नार्वेकर मला नाटकात काम करायचं आहे. मग ते नाटकात येतात आणि मग रिहर्सलला उभं राहिले, पहिल्या शोला त्यांचा आवाजच निघत नाही. मग कुठेतरी अशी प्रथा सुरू झाली, चला लेपल घेऊया.
हम्म.
आणि मग स्टेजवर लेपल मध्ये बोलणारे नट स्टेजवर आले. ही उलटी प्रोसेस झाली असं मला वाटतं.
उलटी हो.
नाहीतर खूप आधीपासून आहे की आखरी आदमी तक एक
हो, हो.
हा,
ते आपण आता एकांकिका
एक शब्द मोतियों की तरह पहुंचना चाहिए.
पण ऍक्च्युली ऍक्च्युली त्यांना मग हे करायला पाहिजे.
स्पर्धेला पहिली सुरुवात एक
थिएटरचं एक जे एक एक नियम आहे, तो थिएटरचा नियम राहायला पाहिजे.
हम्म.
मला वाटतं की आत्ता दोन नाटकं एक खूप उत्तम उदाहरण आहेत की सूर्याची पिल्ले आणि असेन मी नसेन मी. आत्ताच त्याला व्यावसायिक रंग नाट्य व्यावसायिक नाट्य स्पर्धेमध्ये पहिलं पारितोषिक. हे दोन नाटकं मी पाहिलेली आहेत, त्याच्यामुळे ते फार उत्तम उदाहरण असतील की आजच्या पद्धतीचं जे थिएटर आहे आणि मग जुन्या पद्धतीचं थिएटर ह्याच्यामध्ये कसा फरक आहे तो साधारण नव्या पिढीला दिसू शकतो, समजू शकतो.
पण म्हणजे तुला काय वाटतं, ते लेपल वापरतात की नाही?
हा म्हणजे ते वापर हा.
वापरतायत, लेपल वापरतायत, परंतु सादरीकरणाची जी पद्धत आहे सूर्याची पिल्ले सूर्या सूर्याची पिल्ले या नाटकाची आणि असेन मी नसेन मी या नाटकाची, त्याच्यामध्ये फार अंतर मला तरी जाणवलेलं आहे असं मला वाटतं.
Anyway, let's move ahead.
हो.
Yes yes. So Bhimrao Mude दिग्दर्शक आहेत आणि ते राष्ट्रीय पुरस्कार विजेते आहेत. सो एखादा राष्ट्रीय पुरस्कार विजेता दिग्दर्शकासोबत काम करणं आणि अदरवाईज तुम्ही अनेक इतर दिग्दर्शकांसोबत सुद्धा किंवा नव्या दमाच्या दिग्दर्शकांसोबत सुद्धा तुम्ही काम केलेलं आहे, काय फरक जाणवतो तुम्हाला?
It is so unfair what you are asking right now.
हम्म.
म्हणजे एकतर अवॉर्ड्सने कोणालाही आपण ते वर खाली
कमी
आपण मोठं
होत नाही
हा.
कमी नाही करू शकत,
हम्म, हम्म.
आणि अ, प्रत्येकाचं काम, प्रत्येकाचं डेडिकेशन तेवढंच असतं, प्रत्येकाचं विलिंगनेस तेवढंच असतं की आपल्याला समोरच्याकडून काय करायचं. आणि ॲक्टर्स म्हणून पण माझी जेवढं म्हणजे मी जेवढा सरेंडर होतो भीमराव मुडेंकडे, तेवढाच मी प्रत्येक डिरेक्टरकडे तेवढाच सरेंडर होतो. आणि फक्त माझं असं म्हणणं नाही, I feel every actor feels this way. तर हे खूप अनफेअर आहे की कोणाबद्दल काय फरक जाणवतो. फरक हां.
आणि इवन आम्ही भीम बरोबर काम करताना त्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळालाय म्हणून आम्ही आम्हाला आवडतंय का नाही, आम्हाला त्याच्या कामाची पद्धत आवडते, तो जसं स्टोरी टेलिंग करतोय ते आवडतं, त्याचं विजन आवडतंय आणि प्रत्येकाने आधीचं काम पाहिलंय त्यामुळे ते आवडतं. आणि तोही ते वलय घेऊन येतच नाही मी राष्ट्रीय पुरस्कार विजेता दिग्दर्शक आहे तर नाही, आणि असं कोणी जनरली नाही करत.
नाही नाही, पण असं कोणी नाही करत की राष्ट्रीय पुरस्कार विजेत्यांना तुझ्याकडे काम करायचंय.
हा.
हं.
हा.
आता मला पण नॅशनल अवॉर्ड आहे, तर मी कुठे सेटवर आलो कधी नॅशनल अवॉर्ड घेऊन? नव्हतो आलो कधीच नाही. असं होत नाही कधी. हा प्रश्नच मला वाटतं जरा डॉज करूया आपण.
हो, पुढे.
हा,
नाही, नाही. अनफेअर असं नाही. मी काय अ, पुरस्कार मिळाला म्हणून ते असे आणि हा हा मुद्दा नव्हता त्याच्यामध्ये. टेक्निकली काय गोष्टी आहेत, कारण काय होतं की वेब मालिका शूट करणं म्हटल्यानंतर त्याचा मोठा पल्ला असतो.
हां.
फिल्म आपण तीस दिवसात, पंचेचाळीस दिवसात कंप्लीट होते.
पण मग नॅशनल अवॉर्ड विजेत्याला ते तो चांगला जमतो असं तुला म्हणायचं आहे का?
नाही, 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 असं म्हणायचं नाहीये. टेक्निकली काय गोष्टी तुम्हाला जाणवतात का बाबा?
हां. नाही, टेक टेक्निकली फक्त काय, मी बाकीच्या डिरेक्टर्सशी कोणालाही कंपेअर नाही करणार.
हं.
पण अ, नाही.
कंपॅरिझन करायचंच नाही. हं.
पण I feel Bhimrao मुडेंकडे अ, म्हणजे मी तरी काम करायचे कारण हे आहे की त्यांचं जे विजन आहे, त्यांची जी क्लॅरिटी आहे आणि त्यांना जे हवंय ते एवढे क्लिअर आहेत त्या बाबतीत. त्याच्यामुळे ॲक्टर्स म्हणून मी तरी कधी ॲक्टर म्हणून मी तरी कधी कन्फ्यूज नसतो की मला काय करायचंय, कसं करायचंय. जरीही तो तेवढा क्लिअर असला तरीही तो ॲक्टर म्हणून आम्हाला एक फ्री हँड देतो की तुम्ही सुद्धा मला करून दाखवा, तुमच्या डोक्यात काय आहे, तुला काय वाटतंय, तू
हो.
हं.
काय घेऊन येतोय. सो ना हे बॅलन्स खूप चांगलं मेंटेन केलं जातं. आणि जसं म्हणालो की कुठेही मी हे जिंकलोय, मी आहे आहे ते अजिबात नाही. मी ह्या एका गोष्टीसाठी पण त्याच्यावर काम करतो कारण की तो खूप चांगला मित्र म्हणून आपल्याशी आपल्याबरोबर काम करतो. सो ती क्लॅरिटी, तो कम्फर्ट आणि एक चांगलं कॉन्टेंटसाठी समजा डिस्कशन किंवा वादावादी जे काय होत असेल ते त्याच्यासाठी होतं. आणि सो त्यासाठी मी तरी त्यांच्याबरोबर काम करतो.
आणि मला असं वाटतं की तो माणूस म्हणून बेसिकली खूप इतका चांगला आहे ना तो, तर तो कॅमेरा जसं समोर ठेवल्यावर तुमचं जे आहे तसं कॅप्चर करतो, तसा तो इतका साधा ट्रान्सपरंट माणूस आहे.
हां.
कुठेही आव नाही, कुठेही प्रिटेंडन्स नाही, अतिशय साधं आहे आणि तशीच त्याची काम करण्याची पद्धत आहे. त्याच्यामुळे त्याच्याबरोबर काम करायला मजा येते असं मला वाटतं.
तर मला वाटतं हेच उत्तर मला अपेक्षित होतं, तर हे समर्पक उत्तर आहे साधारण माझ्या प्रश्नाचं.
हां, या.
की पुढे जाऊयात. अंधार माया पुन्हा एकदा कोकण आणि अ, अपवाद असं काही कोकणात अनेक दंतकथा, अनेक गोष्टी आपल्या कानावर येतात किंवा आपला कोकणातला एखादा मित्र असेल तर तो आपल्याला सांगतो अनेक गोष्टी वगैरे.
हां,
सो एक तुम्ही तर कोकणातले नाही आहेत, मला आत्ताच नुकतं कळलेलं
नाही ना, हो,
<chuckles>
आहे. सो तुम्ही
मी मला मला
कोळीवाड्याचं सांग मग आता.
<laughs>
मला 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 जाम दुःख होतं मी कोकणातला नाही, पण याचा अर्थ मराठवाड्यातले लोक येऊन मारतील मला, तिकडचं काय तू आता लगे आपलं काय कधी काही होऊ शकतं.
Left out.
अ.
पण मला ते म्हणजे मी नगर साईडचा आहे, पण कोकणातला मी नाही याचं मला वाईट वाटतं.
<chuckles> सो कोकणामधल्या ज्या सगळ्या दंतकथा आहेत किंवा साधारण ज्या पद्धतीने ते आत्तापर्यंत लोकांच्या कानावर आलेले आहेत, त्यांच्यावरती तुम्ही एक आजच्या अ, पुरोगामी विचार आणि या सगळ्या अ, आज खूप म-, म्हटलं जातं, बोललं जातं.
हां.
सो या सगळ्या अ, समकाल, समकालीन गोष्टींचा विचार केल्यानंतर तुम्ही स्वतः किती याच्यावरती विश्वास ठेवणारे आहात की, अ, श्रद्धा आणि अंधश्रद्धा मधला जो दोरा आहे तो तुम्ही कसा गाठता कलाकार म्हणून?
मला कलाकार म्हणून हा वेगळा हे झाला. मला असं वाटतं की अ, फक्त जे घरचे पण म्हणतात की विषाची परीक्षा घेऊ नये, हा एक फक्त मुद्दा राहतो की जर ते म्हणतातच आहेत की जर कसं आहे ना, एक ना काही वाईब्स पण असतात, काही एनर्जीज पण असतात. चार लोक जर तुम्हाला म्हणाले की भाई हे नको करू हा, हे अजिबात नको करू, हे अजिबात नको करू, हे असं नको करू, आणि जर तुम्ही ते केलं ना तर ना ऑलरेडी नेगेटिव्ह नाही नाही हे नको असं हे ऑलरेडी आलेलं असतं. सो आपण मेंटली पण त्याच्याकडे तसं बघितलं जातं आपलं. जरी ती गोष्ट पॉझिटिव्हली झाली तर दुसरी गोष्ट, पण ज्याच्यात जरा सुद्धा नेगेटिव्हिटी आली ना त्या गोष्टीमध्ये तर आपण त्याच विजनने बघायला लागतो परत की अरे नाही हे असं आहे तसं आहे. सो I feel की जर कोण बोलत असेल की हे नको करू भाई, नाहीच करायचं, ठीक आहे, तुम अपना ठीक आहे, ऑलरेडी एवढी नेगेटिव्ह त्याच्यात एनर्जी टाकली आहे लोकांनी, तर आपण न केलेलं बरं. सो अशा विचारांचा तर आहे नाही.
नाही, आणि मला आ- आ- आम्ही ऍक्टर्स म्हणजे अशा क्रक्समध्ये असतो ना. आता मी पुरोगामी विचाराचा आहे, माझा माझा अंधश्रद्धेवर विश्वास नाही आणि मी असं फेसबुकवर लिहीन, भाषण देईन, परंतु जेव्हा मी अशा सिरीजमध्ये काम करतो आणि माझ्यासमोर जेव्हा प्रसंग येतो तेव्हा मला त्याच्यावर विश्वास तयार करावा लागतो.
हम्म.
कॅमेरासमोर मला विश्वास माझा बसल्याशिवाय कॅमेराला कसं खरं वाटणार? तर ते it is part of belief for for some time, for that that particular incident, that particular time असं करावं लागतं ऍक्टरला आणि तो रियाजचा भाग असतो, जगण्याचा भाग असतो असं मला वाटतं.
हो.
आता पर्सनली मला भूतांची भीती वाटत नाही, मी घाबरत नाही, मी फारच धीट आहे वगैरे वगैरे, पण जेव्हा हो तर आणि <laughs> आणि जेव्हा घाबरावं लागतं, असे रोल येतात, थोडंसं डाऊन व्हावं लागतं, तर मी जसं मगाशी म्हणाले ऍक्टरचं काम तेच असतं की जे काही मिनटं सेकंद आहेत ऑनेस्टली ते पात्राला काय वाटतं ते दाखवणं किंवा फील करणं, तर तेच करणं.
असं वाटतं तुला? हे?
जसं सर म्हणतात रियाज, त्यांचा रियाज खूप मोठा आहे, आम्ही आत्ता आत्ता सुरू वगैरे केलाय.
हो का? अरे वा. <laughs> हा, हा.
वा वा. शेवट करूयात एखादा किस्सा जर तुम्ही या संदर्भ म्हणजे, अ, शूटिंग दरम्यानचा जर सांगून शेवट केला.
हां.
अ, पहिला किस्सा असा आहे की संध्याकाळी सात वाजल्यावर ऋतुजा म्हणायची, तू काय बांगडा खाणार?
तू काय ब- पापलेट खाणार का? तू बोंबील खाणार का? हा पहिला किस्सा. दुसऱ्या दिवशी पुन्हा सात वाजायचे, तू काय बांगडा खाणार का? तू काय, असे वीस किस्से आहेत.
तुमचं फक्त एवढं चालायचं की परमिटेशन कॉम्बिनेशन काय असेल, म्हणजे ह्याच्याबरोबर हे असेल की आज आज त्याच्याबरोबर ते खाल्लेलं तर आज त्याच्याबरोबर हे खाऊया. सो अशा प्रकारचंच असायचं.
पण किमतीमध्ये म्हणजे पॉम्फ्रेट कितीला मिळायचं?
बाकी
दीडशे दोनशे रुपये.
मग ते तिकडे
किती किती?
टू ट्वेंटी
टू ट्वेंटी आणि बांगडा सत्तर रुपये.
सत्तर रुपये.
सत्तर रुपये.
खर तर बांगडा हा सगळ्यात चविष्ट मासा आहे.
हे मला असं वाटतंय की त्याला नॅशनल अवॉर्ड मिळाला असेल.
हा, तर आणि जितके काटे जास्त तितका मासा चविष्ट. अरे
वा,
हो.
यमक जुळलं यार. <laughs> तर आम्ही मासे मासे खूप खाल्ले, समुद्र किनारा खूप आम्ही किनारे खूप एन्जॉय केले,
एन्जॉय केला.
हो.
रात्री खूप एन्जॉय केल्या, कारण आम्ही अ, अ, जवळजवळ पंचवीस रात्र जागलो होतो. त्याच्या आधी खूप वर्षांपूर्वी इस रात की सुबह नहीं नावाची फिल्म जी मी केली होती त्याच्यामध्ये तीन महिने रात्री जागलो होतो.
बापरे.
तीन महिने रोज रात्र शूटिंग.
बापा.
शेवटी शेवटी तर डायरेक्टरला बघून राग यायचा की "ए, कसला कसली फिल्म करतोय, पण फिल्म चांगली झाली होती. त्यामुळे या पंधरा वीस दिवसामध्ये रात्री म्हणजे सकाळी सातला आंघोळ केली, नाश्ता केला की एसी फुल करायचा, अंधार करायचा, झोपून जायचं आणि चार वाजता उठायचं, चहा घ्यायचा. अशी सवय होता होता शूटिंग संपलं, मुंबईला आलो, दिवसा परत झोप यायला लागली, रात्री मग ते परत सेटल व्हायला हे लागलं.
हां.
मग एकदा मध्येच अमेरिकेला जाऊन यावं लागलं.
<laughs> लॅग नीट करायला.
<laughs>
असं पण अ, खूप मस्त वाटलं तुमच्यासोबत गप्पा मारून आणि बऱ्याच गोष्टी जाणून घेता आल्या.
हां.
टेक्निकली आपण जास्त जरा भर दिला बोलण्याकडे. जाता जाता प्रेक्षकांना तुमचं काय आवाहन असेल या वेब सिरीज संदर्भात?
मराठीमध्ये वेब सिरीजच्या मागे, मराठी वेब सिरीजच्या मागे तुम्ही अ, बिहारच्या ची कथा असलेल्या वेब सिरीज बघता, पंजाबची कथा असलेल्या वेब सिरीज बघता, पण आपली मराठी डायलेक्ट असलेली, मराठी भाषेतली, मराठी मातीतली, मराठी जंगलातली, मराठी कॅरेक्टर्स असलेली एक भयकथा वेगळ्या पद्धतीने सांगितलेली आम्ही घेऊन येतो आहोत. आणि याच्या मागे झी फाईव्ह सारखं मोठं प्लॅटफॉर्म उभा आहे आणि ते पहिल्यांदा मराठीच्या मागे आपली सगळी ताकद लावतायत. त्यामुळे ही जबाबदारी आहे मराठी माणसांची आणि चांगला कंटेंट पाहणाऱ्या सर्व भाषिकांची की ही सिरीज बघायला पाहिजे, फक्त झी फाईव्ह वर अंधार माया.
सबस्क्राईब करून बघा.
आणि सगळीकडे हेच लावा, हे जे काही म्हणाले ना सगळ्या ह्याला हे शेवटी असलं पाहिजे.
हम्म, निश्चित.
So well said.
वा, खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्या.
Thank you. Thank
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.